इंदरदेव धनगरवाडीला आमदार गोपीचंद पडळकरांची भेट, जळालेल्या घरांची पाहणी, गावकऱ्यांशी साधला संवाद. रोहा तालुक्यातील इंदरदेव धनगरवाडीला वणव्यामुळे भीषण आग लागून आगीत अठ्ठेचाळीस घरं जळून खाक झाली. या घटनेची पाहणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी चालत जाऊन केली आहे. या आगीत इंदरदेव धनगरवाडा गावातील अठ्ठेचाळीस घरं पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. या गावाला आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देत पाहणी करत गावकऱ्यांशी संवाद साधला. रोहा तालुक्यातील इंदरदेव येथील डोंगराला वणव्यामुळे सहा मार्चला भीषण आग लागली. या आगीत धनगर समाजाची अठ्ठेचाळीस घरं जळून खाक झाली आहेत. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.